सेवा नागरी नियम जे आहेत, या नियमांमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी कशा पद्धतीनं आपली वर्तणूक ठेवली पाहिजे याच्या संदर्भातले नियम बनवलेले आहेत. विशेषतः निवडणुकांच्या दरम्यान त्यांनी कसं वागलं पाहिजे याच्यासाठी पण आदर्श अशी आचारसंहिता आहे. असं असताना भाजपाच्या आमदार श्वेता महाले यांचे पती विद्याधर महाले, जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे प्रायव्हेट सेक्रेटरी आहेत, काही दिवसांच्या आधी एक कार्यक्रम झाला होता चिखली शहर भाजपाने आयोजित केलेला. नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असलेल्या या कार्यक्रमामध्ये स्टेजवर भाजपाच्या सर्व नेत्यांचे फोटो होते. चिखली शहर भाजपा आयोजित कार्यक्रम लिहिलेलं होतं आणि त्या कार्यक्रमांमध्ये भाजपाचे मार्गदर्शक म्हणून विद्याधर महाले यांचा फोटो छापलेला होता. आणि एवढ्यावर कस म्हणून स्वतः विद्याधर महाले त्या कार्यक्रमाला पूर्ण वेळ हजर होते आणि त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी भाजपाला नगरपालिकेमध्ये निवडून देण्याच्या संदर्भात भाषण पण केलं. आणि पुन्हा ही पोस्ट त्यांच्या पत्नी विद्यमान आमदार यांनी त्यांच्या सर्व सोशल मीडिया हँडलवरून अधिकृतरित्या टाकलेली आहे. त्यांच्या अधिकृत फेसबुक हँडलवर आणि ट्विटर हँडलवर देखील ही पोस्ट टाकलेली आहे. अशा पद्धतीनं एखाद्या सरकारी अधिकाऱ्यांनी राजकारणामध्ये सहभाग घेणं हे अत्यंत निंदनीय आहे, अत्यंत चुकीचं आहे, बेकायदेशीर आहे, लोकशाहीची थट्टा करणार आहे. आणि त्यामुळे आम्ही तातडीनं निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोग असेल, जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी असतील किंवा आमचे शहराचे जे निवडणूक अधिकारी आहेत त्यांच्याकडे तक्रार केली. सरकारी अधिकाऱ्यांनी त्याच्या हेडक्वार्टरला असलं पाहिजे आणि त्यामुळे तातडीनं त्यांना चिखलीतून बाहेर जायला सांगा म्हणून देखील आम्ही त्या तक्रारीत उल्लेख केलेला आहे. आणि अशा पद्धतीनं तात्काळ त्यांच्यावर कार्यवाही व्हावी आणि त्यांची खाते चौकशी व्हावी अशा पद्धतीची देखील तक्रार केलेली आहे.